हा खड्डा पाणी संपल्यामुळे दिसायला लागले आपल्याला. बघा, मेंबर पेरू काढायला लागलाय आपला. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण चाललोय पाटगावच्या एका छोट्याशा ट्रिप मध्ये. तर आम्ही तुम्हाला आजच्या ट्रिप मध्ये दाखवणार आहे की कशी धमाल मस्ती करतायत आमच्या गावातील सगळी मंडळी. या ठिकाणी एक छोटीशी ट्रिप आम्ही आमच्या गावातल्या मुलांसोबत करतोय. तर इकडे पाहू शकताय सगळे ट्रॅक्टरमध्ये बसलेले आहेत आणि आता ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकल्यानंतर आम्ही ट्रिपची सुरुवात करणार आहे. तर भेटूया पुढे ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही सगळी भावंड मेवणं पाहुणं एकत्र जमलो आणि ट्रिपचं नियोजन झालं. आणि ट्रिपला कुठेही अडथळा येऊ नये म्हणून ट्रॅक्टरचे मालक सुरेश शेडगे यांनी आम्हाला डिझेल आणून दिलेलं आहे. कारण ट्रॅक्टरमध्ये आमच्यासोबत लहान मुलं बाळं पण आहेत, त्यांची काळजी घेणं आणि त्यांना सांभाळून आणणं ही जबाबदारी घेऊन कार्य करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, पाटगाव डॅमला आल्यावर आमचा प्लॅन बदलला आणि आम्ही बॅकवॉटरला जायचा निर्णय घेतला आणि इथून पुढं आम्हाला दोन तास लागले. आ, हे बाकी कायमचं ठरलेलं आहे. आंब्याचं झाड दिसलं की सुट्टी. हा हा. तर मित्रांनो, डॅममध्ये आल्यावर आम्हाला सावली आणि पाणी हे दोन्ही एकाच ठिकाणी पाहिजे होतं आणि तसे ठिकाण आम्ही हुडकत होतो, पण ते आम्हाला लवकरही सापडलं नाही. डॅमच्या आतमध्ये सेंटरला थोडं पाणी दिसत होतं, त्यामुळे आम्ही ते पाहण्यासाठी म्हणून तिथं गेलो, पण झाडं काही तिथं नव्हती. तर प्रसाद जाधव काय म्हणणं आहे आता आपण पाहूया मित्रांनो.
कायच म्हणणं नाही माझं, मी कॅमेरा चालवणार आहे. ठीक ठीक कुठं आहे?
अ, सांग की इथं आल्यावर कसं वाटायला लागलंय?
मला एकदम भारी नाही वाटत आहे.
स्टिक कुठं आहे बाबा? स्टिक भाई देख रहे हो, हमारा ट्रैक्टर यहाँ पर फंस चुका है ड्रिफ्ट करते हुए. आता आपल्याला ट्रॅक्टर दाबायचा आहे आणि तो बाहेर काढायचा आहे. बघा रुतून बसलाय. तर आपल्याला तो ट्रॅक्टर दाबायचा आहे. सगळ्यांनी मागे या.
समझ गया।
<laughs> या या सगळे या.
मित्रांनो हे बघा, हे सगळे आता ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी दगड आणायला लागलेत. ट्रॅक्टर काही करून आपल्याला बाहेर काढायचा आहे मित्रांनो. आणि अजून आज जेवणाचा पत्ता नाही. दुपारचे जवळजवळ तीन वाजत आलेत. प्रसाद जाधव या ठिकाणी थांबलाय. तर तिकडे ट्रॅक्टर काढण्यासाठी धावपळ चालू आहे. सगळे आता उतरलेत. बसण्यासाठी सावली पण नाही या ठिकाणी आम्हाला, त्यामुळे आम्ही खूप टेन्शन मध्ये आलो. ही बघा, ही बहिणाबाई आहे आमची. हिला ट्रॅक्टर काही करून बाहेर काढायचा आहे आणि जेवणाच्या तयारीला सुरुवात करायची आहे तिला. इकडं रणजित तेजम हा पण दगड घेऊन आलाय.
अच्छा.
तिकडे पण टाका पाहिजे, तिकडे टाका पाहिजेत मेन म्हणजे. या या टाकला या, धक्का देना पडेगा. निघाल निघाला, उठा उठा उठा, निघाला. तर आपण बाहेर काढलं, ट्रॅक्टर बाहेर काढला आपण. मित्रांनो आपण ट्रॅक्टर बाहेर काढलाय, बघू शकताय. आता आपण आता आपण
आता सगळ्यांनी ट्रॅक्टर करून झालं आहे. आता नियोजन पद्धतीत अं, सगळं होईल. म्हणजे आता सगळी म- मुले हप्पा धुवायसाठी गेलेले आहेत. चला.
तर तो अतिशय खुश झालाय. आता आपण जेवणाच्या तयारीला लागायचं आहे, कारण इथून पुढे जेवण बनवणार आहे आणि सगळेजण जेवणार.
आणि मस्तपैकी आम्ही जेवणार आहे. या.
हा चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही काय होतंय. आम्ही या ठिकाणी आज फिरण्यासाठी आलेलो आहे आमच्या गावातील मित्रांच्या सोबत. हो, तिकडं तिकडं पाणी पाहतोय मी, पण पाणी काही मिळत नाहीये. फक्त प्लास्टिकच्या बॉटल आणि बिअरच्या बॉटलच मिळत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे माझी की तुम्ही या ठिकाणी पार्ट्या वगैरे करताय, पण दारूच्या बॉटल आणि ह्या प्लास्टिक बॉटल तुम्ही इथं न टाकता घरी घेऊन जा तुमच्यासोबत आणि पर्यावरण स्वच्छ ठेवा. पाहू शकताय आम्हाला शेवटी एका कड्यामध्ये पाणी आणि असं लोकेशन सापडले. खूप शोधाशोध केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं खाली पाणी मिळाले. छोटासा झरा आहे, त्या झऱ्यामधून छोटं छोटं जरा जरा पाणी येते असं समजलं आम्हाला, त्यामुळे आम्ही इथं आलोय आणि आता तुम्हाला दाखवतो आम्ही. मग असं कधी भरणार आहे पाणी?
मित्रांनो, पाहू शकताय आम्ही आता त्या ठिकाणी होतो जिथं आता तुम्हाला ते दिसत आहेत लोक तिथं बसलेत सगळे. आणि इथून खाली उतरल्यानंतर इथं थोडंसं आतमध्ये पाणी आहे. मित्रांनो, पाहू शकताय आपण इथं उंचावर आहे, पण ह्या दरीमध्ये सुद्धा आतमध्ये आपल्याला गाव पाहायला मिळतात. बघा, आपला मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं दोन तीन ठिकाणी अशी घरं दिसायला लागलीत मला आतमध्ये. इकडं पूर्ण अशी घरं आहेत. हे पूर्ण अशी दरी आहे आपल्याला पाहायला मिळते. मनोहरगड हा किल्ला आहे, मनोहर मनसंतोषगड. अनुबाईन काय बघितलं?
ट्रॅक्टर आमचा रुतलेला. ढकलासाठी सगळी
सगळी ढकलली ना?
अशी कडा कडा मग तिकडची वाट चुकून
तू ढकललीस? तू ढकललास रे? तू ढकललीस? ट्रॅक्टर ढकलत्यात. तू दगड उचलून आणलीस मला माहिती आहे की. या आणीवर एक दगड उचलाय पाहिजे होता बाबाला. देवांश, डान्स कर बघू. नाही, हा गाणं लावायला लागलाय. ऑपरेटर ट्रॅक्टरवर बसलाय, बघू शकता तुम्ही. होय,
पण एक फोकस ना.
ए, ए, सुरू सुरू
युट्यूब पे डालने वाला है, यूट्यूब पे ये तीन डालेगा वो।
काप सगळ्याच मिळायला पाहिजे बघ आंबा. ये क्या कर रहा है? पाणी की तू पत्रावळे नाहीत.
अच्छा.
यंदा याव माझ नाव. ये क्या कर रहे हो तुम लोग? मनोज कसं आहे भाऊ बहीण? हे भाऊ बहीण एकत्र जेवायला लागले. पत्रावळ्यांची कमी आहे इकडं, पत्रावळ्या बनवायला चालू आहेत आमच्याकडे पानं काढून काढून. सतीश काय करतोयस? सतीश
बिर्याणी कशी झाली?
हे बघा, आमचं रणजित झाडावर चढले आणि ड्रोन फुटेज घ्यायला लागले. निसर्गासारखा नाही रे सोयरा, गुरु सखा बंधू माय बाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापताप मिटते क्षणात आपोआप. सह्याद्रीच्या रांगेत उठून दिसणारा छत्रपतींचा रांगणा किल्ला दर्शनासाठी खुणावतोय. खोल दरीतून पुढे पाहिल्यावर मनोहर मनसंतोषगड पाहायला मिळतोय. आता आपण पाहताय ते पाटगाव डॅमच्या बॅक साईडचं दृश्य. आता जरी मैदान दिसत असलं तरी पावसाळ्यात इथं पाणीच पाणी असतं. ट्रॅक्टरच्या स्टेअरिंगवर कमांड असणाऱ्या सुशांत शेडगेसाठी एक लाईक तर बनतोच. अतिशय खडतर रस्त्यावरनं त्यांना ड्रायव्हिंग केलेलं आहे आणि कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी त्यांना घेतलेली आहे.